नमस्कार, the cook take चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला चॉकलेट प्रिमिक्स पासून चॉकलेट स्पंज शिकवणार आहे. तर अर्धा किलो केकसाठी आपल्याला 250 ग्रॅमचा स्पंज लागतो. त्यासाठी चॉकलेट प्रिमिक्स 170 ग्रॅम, पाणी 90 ग्रॅम तसेच तेल 10 ग्रॅम लागणार आहे. सुरुवातीला आपण एक कढई प्रीहीट करून घेऊया. त्या कढईमध्ये एक आपली कुकरची जाळी ठेवूया. जाळी ठेवल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचे. वाळू किंवा मीठ टाकल्यामुळे त्यामध्ये उष्णता जास्त काळ टिकून राहते. आता आपण कुकरचं झाकण घट्ट लावून घेत आहे. आता हे कुकर आपल्याला 10 मिनटं प्रीहीटला ठेवायचं आहे, लो गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण प्रिमिक्स, पाणी आणि तेल एकत्र करून घेऊया. सुरुवातीला मी भांडे वजन काटावर टेर केलेले आहे. त्यामध्ये आता 170 ग्रॅम चॉकलेट प्रिमिक्स टाकत आहे. हे प्रिमिक्स बाजारात कुठं पण उपलब्ध भेटते. मी तुम्हाला जे काही रेसिपी देत आहे ह्या तुम्हाला सर्व मी ग्रॅम स्वरूपात देत आहे, जेणेकरून तुमचं मटेरियल वेस्ट होणार नाही. आता मी 170 ग्रॅम ॲक्युरेट प्रिमिक्स घेतलेले आहे. आता मी पुन्हा टेर करून त्यामध्ये 90 ग्रॅम पाणी टाकत आहे. तुम्हाला ज्या काही रेसिपी मी देत आहे ह्या सर्व तुम्हाला ग्रॅम स्वरूपात देत आहे. याचा उद्देश एकच आहे की तुमचा रॉ मटेरियल वेस्टेज होणार नाही आणि तुमचे जे काही प्रोडक्ट बनतील ते अचूक बनतील. पाणी हे नेहमी हळूवारपणे टाकायचे आहे. मी बरोबर 90 ग्रॅम पाणी टाकलेले आहे. आता टेर करून त्यामध्ये 10 ग्रॅम तेल ॲड करत आहे. आता हे सर्व मिश्रण बीटरच्या साहाय्याने किंवा विक्सच्या साहाय्याने तुम्ही चांगले फेटून घ्यायचे आहे. फेटण्याचा कालावधी हा 2 ते 3 मिनटं आहे. मिश्रण चांगले फेटत राहावे. आता हे मिश्रण चांगले फेटून झालेले आहे. आता आपण एक पावशेरचा टीन घेऊया 250 ग्रॅमचा. त्याला चांगले तेल लावून त्याला पॅनिंग करून घ्या. आता एक बटर पेपर घेऊन त्याला लावून घ्या. बटर पेपर का लावतो आपण, कारण की स्पंज चिकटणार नाही यासाठी आपण बटर पेपर लावतो.
आता मी वजन काट्यावर केकचं टीन ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण जे बॅटर केले आहे ते हळूवारपणे टाकायचे आहे. बॅटर हे नेहमी सेंटरला पडले पाहिजे, केकच्या टीनवर पडले नाही पाहिजे. आता मी बरोबर 250 ग्रॅम बॅटर केकच्या टीनमध्ये टाकलेले आहे. आता ते बॅटर हळूवारपणे एका चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचे आहे. त्यामुळे तुमच्या स्पंजची हाईट एक लेवलला येते. आता आपण फिल केलेल्या टीन प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये ठेवायचं आहे. झाकण घट्ट आहे का हे चेक करायचे आहे. आता हा टीन मंद गॅसवर 30 मिनटं ठेवायचा आहे. आता स्पंज हळूहळू फुलण्यास सुरुवात झाली आहे. स्पंज झाला की नाही हे चेक करण्यासाठी कृपया झाकण काढायचे नाही आहे. आपल्याला वरतून दिसत आहे. आता आपला स्पंज हळूहळू फुलत चालला आहे. पहा, सर्व बाजूने आता फुललेला आहे स्पंज. आता आपण एक टूथपिकच्या साहाय्याने चेक करूया स्पंज बेक झाला की नाही. टूथपिक हे नेहमी सेंटरला टाकायचे आहे. बघा, आता काहीच बॅटर टूथपिकला लागलेलं नाही, याचा अर्थ आपला स्पंज हा बेक झालेला आहे. आता गॅस बंद करून पक्कडच्या साहाय्याने काढून घेऊया. आता हा स्पंजचा टीन जवळजवळ 1.5 ते 2 तास थंड होण्यासाठी ठेवायचा आहे, तेव्हाच तो खाली करायचा आहे. जर तुम्ही गरम गरम खाली केले तर तो चिटकून तुटणार तुमचा स्पंज. आता 1.5 तास झालेला आहे, स्पंज थंड झाला आहे. मी आता स्पंज काढत आहे केक टीनमधून. बरोबर आपण 250 ग्रॅम बॅटर टाकला होता तेव्हा 220 ग्रॅमचा स्पंज आपल्याला भेटतो. हे बघा, मी आता वजन काटा ठेवले आहे, 230 ग्रॅमचा स्पंज आपल्याला भेटलेला आहे. आपण 250 ग्रॅम बॅटर टाकले होते. बघा, आता हा स्पंज खूप जाळीदार आणि मऊ झालेला आहे. या फूड चॅनलवरती हा माझा सर्वात पहिला व्हिडिओ होता. माझा हा पहिलाच प्रयत्न होता. यापुढे मी तुम्हाला वेगवेगळ्या पदार्थांची रेसिपी देत जाणार आहे. काही चुकत असेल तर समजून घ्यावे.
बघा, आता आपला हा अर्धा किलो केकसाठीचा पावशेरचा स्पंज तयार झालेला आहे. तो सुद्धा सॉफ्ट आणि एकदम जाळीदार. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करावा. Thank you.